साखर आयुक्त कार्यालयामध्ये आज राजू शेट्टी साहेबांच्या उपस्थितीमध्ये आम्ही साखर आयुक्तांची त्या ठिकाणी भेट घेतली आणि भीमाशंकर सहकारी साखर कारखाना असेल किंवा विघ्नहर सहकारी साखर कारखाना असेल, या दोन्ही कारखान्यांनी या ठिकाणी कार्यक्षेत्राच्या बाहेरील शेतकऱ्यांना सभासद करतो म्हणून शेअर्स अनामत रक्कम जी जमा केलेली आहे, त्या संदर्भामध्ये जो भीमाशंकर कारखान्याचा प्रस्ताव साखर आयुक्तालयामध्ये पेंडिंग पडलेला आहे, त्या संदर्भामध्ये ठोस भूमिका घेऊन लेखी स्वरूपामध्ये आदेश करावेत, अशा संदर्भातली भूमिका आम्ही साखर आयुक्तांपुढे या ठिकाणी धरली आणि साखर आयुक्तांनी देखील आमचं म्हणणं मान्य करून या ठिकाणी लवकरात लवकर लेखी आदेश केले जातील. आमचं म्हणणं असं होतं की कार्यक्षेत्राच्या बाहेरच्या लोकांना एकतर सभासद करून घ्या, नाहीतर त्यांनी जी रक्कम कारखान्याकडे जमा केलेली आहे ती रक्कम 18% व्याजदरासह शेतकऱ्यांना परत करा. या संदर्भामध्ये साखर आयुक्तांमध्ये आणि आमच्यामध्ये सकारात्मक चर्चा त्या ठिकाणी झाली आणि साखर आयुक्तांनी त्या संदर्भामध्ये सकारात्मक भूमिका घेण्याचा निर्णय त्या ठिकाणी घेतलेला आहे. दुसरा विषय महत्त्वाचा म्हणजे 3500 रुपये बाजारभावाची जी मागणी आम्ही त्या ठिकाणी केलेली होती, त्या संदर्भात ती बॅलन्स शीटची कॉपी राजू शेट्टी साहेबांना आम्ही त्या ठिकाणी दिली होती. त्या संदर्भात देखील CN मार्फत त्या ठिकाणी ॲनालिसिस होऊन 1-2 दिवसामध्ये त्या बाजारभावाच्या संदर्भात देखील भूमिका जाहीर केली जाईल आणि जोपर्यंत ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आमचा संघर्ष या ठिकाणी नेटानं चालूच ठेवणार आहोत.